नमस्कार भावांनो बहिणींनो, आणून चालले बघा दवाखान्यात. सगळी चालली ती आजारी पडली ती बघा. अनुला ताप आलाय, घसा बसलाय आणि सर्दी आले बघा. बघा कशी ग बसले अनु. बघा, अनु कुठं चालली? ती किस बघते बघ, खिशात काय आहे का बघती या. काय आहे? काय आहे खिशात?
काय नाही.
बिस्किटाच आहे. थांब, आपण झाडू कमी. तू खाल्लं? हे बघ. अनु, तू कुठे चालली ग? गावाला चालली? मला नाही का नेत? आ? आ? नेते का मला? चला. फुल आहे फुल. बघा कशी आणू किस फुल दाखवते बघा. गुडल्या बी चाललाय बघा दवाखान्यात. त्याला ताप खोकला आलाय बघा, लय तिला खोकला येतो या. आम्ही दोघे घरी बघा. अनु बघा कशी खेळती या. खेळत नाही, बघतीये का नवीन ड्रेस आहे म्हणून. सारखी खिशातच हात घालती.
काय
काय लागलं? तिथं बी लागलो का गुडघ्याला?
इथं पण लागलं.
दाखव. बघा, लागले अनुला बघा. कुठे पडली? तिथं पडली.
मला लागलं.
हातावर गेले वे. तुझ्या नाही हातावर गेले वे.
ते लागलं. कुठे लागलं?
नाही.
ते लागलं.
अगं इथं तिथं लागले वे.
इथं पण लागलं.
इथं इथं लागले.
हिला
गाठा घुसलाय वे.
अगं इथे दुख झालं.
इथं बी दुःख झाले का? सगळीकडे दुःख होईल. तिथं नाही लागलं.
तिथं इथं झालं.
लगेच विचारून या.
आजी झोपले बघा. बघा इथं झोपली या. कटाळले बघा, सारखी काम करते. नको नको म्हणलं तर सारखी उन्हातच जाते. वडून आणते तर तरी अजून मागे जाते, म्हणतीय खुरपू दे की थोडं म्हणतीय. झोपली बघा, झोपली नाही मांडले बघा. बापू बसलाय, त्याची करा तुटलेलं पट्टी बदलाय जायचंय बघा.
पट्टे अजून आणली.
खीर माटलाय बघा ती. गुड्डा आजारी पडले, बापू करा तुटलंय, अनुला ताप आलाय, मम्मी आजारी पडले, पप्पा दवाखान्यात घेऊन जाणार आहे ते सगळ्याला. आम्ही दोघीच तिघीच घरी, आई मी आणि मोना, आम्ही तिघच घरी आहे बघा. बघा अनु कशी नटून आली.
हे का?
या बघा नटून कशी आली. आता अनु दवाखान्यात जायचं आहे बघा. अनुला ताप लय आलाय बघा अनुला. पुढच्या व्हिडिओ भेटूया, बाय.
बाय.